तिथे अमरापूरला वाटला जुलं तिकडेच गेला असणार ताईगड. ब्लॉग बघतोय दादाचे आपले रोशन दादाचे. तर ओके मध्ये तुमची गाडी पाठलाग करत आलो आम्ही.
मग कसं आहे बाकी? ओके मध्ये ना?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय आणि भावाला भावाला कपडे आणायला. तर चला ब्लॉग कसा होतोय ते कंटिन्यू करू, व्हिडिओमध्ये आपल्यासोबत राहा. चला तर मित्रांनो, जस्ट आपण आलोय उरणमध्ये 3G कलेक्शनमध्ये. तर चला आपण बघूया कपडे. भाई एक सांगते इथे एक पण रुपये कमी नाही होत, तरी पण आलोय भाई. भाई साधं काम नाही याचा. भाई शर्ट तर चॉईस झालाय, आता आपण पॅन्ट बघू. भावाचा साखरपुडा आहे भाई संडेला, तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. काय बोलशील भाई? काय नाही बोल.
2004.
तर मित्रांनो जस्ट आपले कपडे घेऊन झालेत. आता कुठं जायचा? हा कुठं जायचा? <laughs>
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल।
भाई वाशाल ते. तर चला भाई, भाई मी बोललेलो एक पण रुपये कमी नाही व्हायचा, पण आपले 4 रुपये कमी झाले. भाई बिल झाला 2004, तर मग 2000 रुपयेच घेतलं, 4 रुपये कमी झालं भाई. 4 रुपयात भाई काहीतरी खाऊ. काय काय हवा 4 रुपयात काय खावायचा?
पैसा ही पैसा होगा.
तर मित्रांनो जस्ट आपण आलो शूजच्या दुकानात. आता शूज वगैरे घेऊ इकडं. शूज वगैरे घेऊ आणि निघू. कडक रे. तर मित्रांनो शूज पण घेऊन झालेत. आता आपण आलोय बेल्ट घ्यायला. बेल्ट घेऊ आणि पटापट निघू. हा बघा पैसेवाला.
पैसे सांगताना हिंमत नाही.
तर मित्रांनो बेल्ट पण घेऊन झालाय. आता आपण जाऊ कुठे आता? आता आपण लस्सी पिवायला जाऊ. आता मला नाव पण नाही आठवण, काय हॉटेलचं नाव काय? हा राजपाल. राजपाल उरणमध्ये जास्त येत नाही म्हणून नाव पटकन आला नाही. आपण राजपालमध्ये लस्सी प्यायला जाऊ मस्त. मस्त लस्सी वगैरे पिली. तर चला आपण जाऊया घरी.
आमच्या समोर पुढे गेलाय तो गाडी उडवाला. भाई, काय बोलशील, काय बोलशील याच्यावर?
काय बोलू याच्याबद्दल?
काय म्हणजे पारला तर आपण जाऊ का उचलायला त्याला?
उचलायचं नाही.
अजिबात नाही उचलला जाऊ तू, त्याची व्हिडिओ काढू आणि पुढे जाऊ. काय बाबा?
पुढे जाऊ ना, व्हिडिओ काढू.
भाई, असं आपल्याला जमन आहे, आपण फास्ट चालू कधी पण गाडी, रुवाचा नाही कधी, बरोबर? हा. आई, या खोपट्यामध्ये आलो ना, नुसती ट्रॅफिक, धूल आणि रस्ते बेकार. बघा, नुसती ट्रॅफिक असते इथं. जो भाई डेलीचा प्रवास करतोय ना, त्याला माहितीच असेल दररोजचा काय सीन असतंय. हा बघा रस्ते. आता आमदार आमदार बघूया कोण आमदार येतं आणि कोण रस्ता बनवतं, बघूया आता आपण. कोण येईल आमदार आपला? त्याचे भानगडे आपण पारा जात नाही, कोण तरी येऊ. हा? हा. तर मित्रांनो, दुपारचा 2:30 वाजलेत. आता मी चाललोय पनवेलला, आपला इन्कम सर्टिफिकेट आणायचा आहे. कॉलेजमध्ये आपला स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी आपल्याला इन्कम सर्टिफिकेटची गरज आहे. तर आपण चाललोय तो सर्टिफिकेट आणायला. चला, भेटतोय की नाही बघूया, कारण की तो नाही भेटला तर आपली स्कॉलरशिप येऊ शकत नाही. भाई, कॉलेजची फी 42,000 रुपये आणि स्कॉलरशिप काहीतरी 33,000 रुपये भेटते त्याच्यात, तर ती गेली तर प्रॉब्लेम होईल भाई. तर चला आपण जाऊया सर्टिफिकेट आणायला. आणि भाई सोबत आपल्या आहे भाई, आपला घरासमोर भेटला. भाई कुठे चाललोय बोलतो, पनवेलला चाललोय बोलो. तर चल बोलतो सोबत येतो, चल मग आपल्याला काय टेन्शन नाही. तर चला आपण जाऊया. भाई, आपल्याला येता येता रोशन संतेची आई भेटली आणि त्याचा भाऊ पण आहे. तर बघू आपण, दाखवायला जमला तर दाखवू तुम्हाला. माकडांना काहीतरी खायला देत होते वाटते, तर बघूया, पाठवून आलं की दाखवतो तुम्हाला. आपल्याला आई भेटले, दादा भेटलाय. कुठे गेले? शाबादला काही शाबू आहे इथे अमरापूरला. अमरापूरला वाटलाच बोल, तिकडेच गेला असणार ताईकडं. ब्लॉग बघतोय दादाचे आपले, रोशन दादाचे. तर ओके मध्ये.
मग कसं आहे बाकी? ओके मध्ये ना?
तुमची गाडी पाठलाग करत आलो आम्ही. तर जस्ट आपण पोचलोय लोकेशनला. तर बघूया भेटते की नाही, भेटते की नाही बघूया आता.
भाई पावतीची बोलतो प्रिंट आहे, मग प्रिंट घेऊन आलोय, बघूया. भाई वैतागलाय वैतागलाय भाई, बघू इथं आता भेटते की नाही ते. हा भावा. तर मित्रांनो, काम काही झाला ना आपला, तर आलोय आपण खारपड्याला, चाललोय घरी आपण आता.
आता दुसरा काम करतो ना.
आता आपण जरा पेटपूजा करतो इथं आणि भाई निघतो. इकडं प्रॉब्लेम का झाला, दाखला बनवलेला होता 23 ऑक्टोबरला सबमिट केला, 25 ऑक्टोबरला झालेला, पण ते दोन डिवाइड झालं, ग्रामीण आणि शहरी. तर शहरी भागातले ते तहसीलमध्ये भेटतात आणि ग्रामीण भागातले जुन्या तहसीलमध्ये भेटतात. तर आपण चला आता पुढं परत प्रोसेस करू. चला, तर आता पटापट वडापाव खाऊन घेतो. तर मित्रांनो, आपण चलो आता घरी. ब्लॉग आपला इथंच एंड करतोय. का वाटला, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा. आणि भाई आपला खातोय. चला बाय.